नवरदेव अवधेशने घेतलेल्या निर्णयाची कुणालाही अपेक्षा नव्हती. प्रतापगडच्या कुंडा भागात राहणाऱ्या आरती मौर्य हिचा विवाह जवळच्या गावातील अवधेश याच्याशी झाला होता. 8 डिसेंबरला मिरवणुकीचे आगमन होणार होते. कुटुंबीय आणि इतर पाहुणे तयार होत असताना दुपारी 1च्या सुमारास एका लहान मुलाला वाचविण्याच्या प्रयत्नात वधू आरतीचा पाय घसरला आणि ती छतावरून खाली पडली. तिच्या पाठीचा कणा पूर्णपणे तुटला होता. कंबर आणि पायासह शरीराच्या इतर भागांवरही जखमा झाल्या होत्या. ती सध्या अपंग असून अनेक महिने बेडवरून हलता येत नसल्याने डॉक्टरांनी सांगितल्यावर सर्वांचेच होश उडून गेले. आरतीचे कुटुंबीय आणि इतरांना वाटले की मुले आता लग्न मोडतील, कारण उपचार करूनही ती पूर्णपणे बरी होण्याची फारशी आशा नव्हती. वधू आरतीच्या धाकट्या बहिणीशी लग्न करण्याची ऑफर घरच्यांनी नवरदेव अवधेश आणि त्याच्या कुटुंबियांना दिली. पण त्यावेळी नवरदेव अवधेशने घेतलेल्या निर्णयाची कुणालाही अपेक्षा नव्हती. अवधेश म्हणाला की या अवस्थेतही तो आरतीला पत्नी म्हणून स्वीकारणार नाही, तर त्याच दिवशी ठरलेल्या वेळेत लग्नही करेल. यानंतर ऑक्सिजन सपोर्ट सिस्टीमच्या मदतीने उपचार घेत असलेल्या आरतीची मागणी त्याला पूर्ण करायची होती. अवधेशच्या आग्रहाखातर डॉक्टरांच्या पथकांची परवानगी घेऊन आरतीला 2 तासानंतर रुग्णवाहिकेतून घरी आणण्यात आले. तिला स्ट्रेचरवर ठेवून लग्नाचे विधी पार पडले. ऑक्सिजन आणि ठिबकच्या बाबतीतच त्यांची मागणी पूर्ण झाली आणि सर्वसामान्य वधूप्रमाणे आरतीनेही निरोप घेतला. सासरच्या घरी जाण्याऐवजी तिला पुन्हा दवाखान्यात आणण्यात आलं, ही वेगळी गोष्ट आहे. अवधेशने स्वतः पती म्हणून दुसऱ्या दिवशी होणाऱ्या ऑपरेशनच्या फॉर्मवर स्वाक्षरी केली. अवधेशजींच्या विचारांना वंदन केले. अवधेशजींची पत्नी लवकर निरोगी आणि सुखी हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना.